शाळेतल्या बालपणातल्या आठवणी ह्या कधी विसरायच्या नसतात. त्या नेहमी माणसाला शिकवत असतात, त्या जिवंत ठेवत असतात आणि म्हणून आणि ती प्रेरणा राहिली. आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात आणि लोकांना न्याय देण्याच्या याच्यामध्ये पद गेलं तरी चालेल, पण माझे वडील गांधीवादी विचाराचे होते. त्यांना करप्शन नावाचा विषय त्यांना आवडत नव्हता. आज पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर रक्ताने माखलेला असेल तरी तो त्याला विचारत नाही, पण पैसेवाला गेला तर त्याचं ऐकलं जातं. मला तर आमच्या अनेक राजकीय लोक मला पागलात मोजतात की जेव्हा खासदारकीचा राजीनामा दिला, अरे बापरे, एवढ्या चालत्या गाडीत उतरून गेला, एवढ्या शक्तिशाली माणसाचा विरोध केला. तेव्हा दोन हजार सतरामध्ये प्रधानमंत्र्यांच्या समोर ती भूमिका मांडली आणि तिथूनच हा सगळा वाद झाला. सी खुर्ची काही उगवायसाठी नव्हतो गेलो, त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी गेलो होतो आणि लोकांच्या मताने गेलो होतो, की कोणाच्या उपकाराने गेलो नव्हतो. मी जे काही निर्णय घेतले ते महाराष्ट्रातल्या इतिहासातले ते ऐतिहासिक निर्णय राहिले. मी नोकरीत लागलो तर मी आता शासनाचा जावई झालो, अशा पद्धतीचं वागण्याची एक परंपरा सुरू झाली. मला काय पाहिजे तुला, शाळा पाहिजे, कॉलेज पाहिजे, घे, मला म्हणायचे ते. मी म्हटलं साहेब मी काढणारच नाही. कॉन्ट्रॅक्टर व्हायचं वगैरे, राजकारणात येऊन पैसा कमवायचा, हे कधीच मी डोक्यात आणलं नाही आणि मी खुश आहे.
<laughs> जर तुम्ही राजकारणी नसता तर वाटतंय काँग्रेसला पुन्हा नवसंजीवनी मिळाली आहे किंवा
बघा, आज देशामधलं जे राहुल गांधीजी सामाजिक न्यायाची लढाई लढतात आहेत त्याच्यामध्ये राहुल गांधींच्या सोबत देशातली लोक उभे होतील. सगळ्या ठिकाणी आपण हे दोन दोन किलोमीटर अशी पुलं बांधली आणि सगळ्या ठिकाणी असं पाणी अडवून त्या भागातल्या शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायम सोडवायचा आणि दळणवळणाचा प्रश्न सोडवायचा, अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्ही केला.
वा हम्म प्रश्न मिटवला. वा
आणि
ग्राउंड लेवलवरती जाऊन ते काम करतायत, तर या मुलांचं काँग्रेसमधलं भविष्य काय असेल?
हे बघा, आता त्याचे वडील प्रधानमंत्री, त्याचे आजी प्रधानमंत्री, दादा प्रधानमंत्री, त्यांनाही घराणेशाही सत्ता भोगता आलं असतं, पण हजारो किलोमीटर चालायची गरज पडली नसती.
खरंय, आजोबा, खरंय खरंय.
आत्ता राजकारणाचं सिस्टीम बदललेलं आहे, हे तुम्हाला घरी बसून राजकारण करता येणार नाही.
आहात तुम्ही अनेक लोकांचे आवडते नेते आहात, तुमचा आवडता नेता कोण? तुम्हाला कधी अशी संधी मिळाली असती सिनेमात काम करायची तर कोणाचा रोल करायला आवडला असता?
हिरोच
अर्थात, पण कोणत्या हिरोचा करायला जास्त आवडला असता?
मी माझी.